मला आठवतंय, लहान असताना 26 जानेवारीला सकाळी लवकर उठून शाळेत जायचे. पहाटेच्या कडक थंडीत झेंडावंदन करायचे. सर्वांनी एका सुरात राष्ट्रगीत म्हणायचे आणि हा सर्व तामझाम झाला की आपण ज्यासाठी गेलो होतो तो खाऊ खायचा. तेव्हा काही कळत नव्हते म्हणून खाऊ महत्वाचा वाटत होता. पण आज शाळेतले ते दिवस आठवून मन पुन्हा प्रसन्न होते. 26 जानेवारी ही फक्त सुट्टी नाही, तर आपल्या लोकशाहीचा सन्मान करणारा दिवस आहे. हा दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन, आपल्या देशाच्या अभिमानाचा आणि स्वातंत्र्याचा सोहळा आहे. आता प्रजासत्ताक दिवस जवळ आला आहे म्हणून विचार केला प्रजासत्ताक दिनावरच व्हिडिओ तयार करू. म्हणजे मला जसं लहानपणी फक्त खाऊ महत्वाचा वाटायचा तसं आताच्या मुलांसोबत होऊ नये. त्यांना प्रजासत्ताक दिनाबद्दल अगदी लहान वयात माहिती मिळावी आणि मनात देशप्रेम जागे व्हावे. तुमच्या घरात लहान मूल असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की दाखवा, जमलं तर त्यासोबत बसून बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रजासत्ताक दिनाचा इतिहास म्हणजे आपल्या संघर्षाचा, त्यागाचा आणि स्वातंत्र्याचा स्वप्नांची कहाणी आहे. 15 ऑगस्ट 1947 ला भारताला स्वातंत्र्य मिळाले. भारत जरी स्वतंत्र झाला असला तरीही भारताकडे स्वतःचे संविधान नव्हते. परंतु स्वातंत्र्य मिळवण्यापूर्वीच 9 डिसेंबर 1946 ला घटना समितीच्या सदस्यांची पहिली बैठक झाली होती. त्यानंतर 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस म्हणजेच 26 नोव्हेंबर 1950 ला संविधान पूर्ण झाले. 26 जानेवारी 1950 ला भारतीय संविधान अंमलात आले आणि भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक बनला. संविधान लागू करण्यासाठी हा दिवस निवडण्यामागेही एक इतिहास आहे. 26 जानेवारी 1930 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वराज्य म्हणजेच पूर्ण स्वातंत्र्याचा निर्धार केला होता. या ऐतिहासिक घटनेला मान देत 26 जानेवारी हा दिवस निवडण्यात आला. भारताच्या लोकशाहीच्या सन्मानासाठी हा दिवस देशभरात साजरा केला जातो. दिल्लीमध्ये भारतात प्रजासत्ताक दिनला पंतप्रधानाच्या हस्ते ध्वजारोहण केले जाते. सोबतच दिल्लीतील प्रजासत्ताक दिन परेड या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण असते. ही परेड भारताच्या विविधतेचे आणि ताकदीचे दर्शन घडवते. परेडची सुरुवात राष्ट्रपतींच्या उपस्थितीत ध्वजारोहणाने होते. नंतर भव्य संचलन, विविध राज्यांचे रंगीत चित्ररथ आणि भारतीय सैन्यांचे तंत्रज्ञानाने आणि शौर्याचे प्रदर्शन केले जाते. परेडमध्ये विविध राज्यांचे चित्ररथ हा एक विशिष्टपूर्ण भाग असतो. हे चित्ररथ प्रत्येक राज्याची सांस्कृतिक परंपरा, ऐतिहासिक ठेवा आणि सामाजिक प्रगतीचे दर्शन घडवतात. उदाहरणार्थ राजस्थानचा राजवाडा, केरळचा ओणम उत्सव किंवा पंजाबचा बैसाखी सण. प्रत्येक चित्ररथ भारताच्या विविधतेतील एकतेचा संदेश देतो. परेडमधील सर्वात थरारक क्षण म्हणजे भारतीय हवाई दलाचा विमानांची कसरत. या कसरतीत रंगीत धुरांमधून तिरंगा तयार केला जातो. विमानांच्या या गगनभरारीने प्रत्येक भारतीयाच्या हृदयात अभिमान निर्माण होते. या क्षणी प्रत्येकाला जाणवते की आपण एका महान देशाचा भाग आहोत. तुम्हाला असं कधी जाणवलं आहे का? असेल तर कमेंटमध्ये भारत माता की जय नक्की लिहा. आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
म्हणजे आपण आपल्या मूळ विषयाकडे परत वळू शकतो. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व केवळ राजधानीपुरते मर्यादित नाही. देशभरातील शाळा, महाविद्यालये आणि विविध संस्थांमध्ये हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ध्वजारोहण सोहळे, देशभक्तीपर गाणी, भाषणे, नृत्य आणि नाटकांच्या माध्यमातून नवीन पिढीला स्वातंत्र्य आणि संविधानाचे महत्त्व पटवून दिले जाते. या कार्यक्रमामधून प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या हक्कांची आणि जबाबदाऱ्यांची जाणीव करून दिली जाते. भारतीय संविधान हा प्रजासत्ताक दिनाचा केंद्रबिंदू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेल्या या संविधानाने भारतातील प्रत्येक नागरिकाला समानता, स्वातंत्र्य आणि न्याय दिला आहे. परंतु या हक्कांसोबत जबाबदाऱ्याही येतात, हे आपण विसरता कामा नये. आजच्या काळात प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व आणखी वाढले आहे. जागतिक तापमान वाढ, डिजिटल युगातील आव्हाने आणि सामाजिक समतेसाठी होणारे प्रयत्न यांसारख्या मुद्द्यांवर आपण संविधानाच्या तत्वांचे पालन करत मार्ग काढू शकतो. आपल्या संविधानातील तत्वे फक्त पुस्तकी विचार नसून ती आपल्या जीवनशैलीचा भाग बनवली पाहिजे. आपल्या सैनिकांचा त्याग, शास्त्रज्ञानांचा शोध आणि देशाच्या विकासासाठी झटणारे प्रत्येक नागरिकांचा सन्मान करायला शिकले पाहिजे. आपल्या छोट्या मोठ्या कृतींनी देशाच्या प्रगतीसाठी हातभार लावणे म्हणजेच खरा प्रजासत्ताक म्हणता येईल. तर या 26 जानेवारीला केवळ झेंडावंदन करून थांबू नका. संविधानाचे महत्त्व समजून घ्या. आपल्या समाजासाठी, पर्यावरणासाठी आणि देशासाठी सकारात्मक योगदान देण्याचा संकल्प करा. कारण प्रजासत्ताक दिन म्हणजेच फक्त आपल्या अधिकारांचा उत्सव नाही, तर जबाबदारीची जाणीव करून घेण्याचाही दिवस आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि Pranita's Vishwaला अशी साथ द्या. धन्यवाद. अशाच एखाद्या इंटरेस्टिंग विषयासोबत पुन्हा भेटूया.